आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Krantisinh Nana Patil लोक विद्यापीठामध्ये बक्षीस वितरण शुभारंभ संपन्न. दिनांक 7/8/24 रोजी विटा येथील क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुलनामध्ये जयंती सप्ताहानिमित्त बालक पालक स्पर्धा, अभिवादन, बालवाचन स्पर्धा या स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थी, इयत्ता 10वी दोन्ही माध्यमातील SSC board परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी यांचा बक्षीस वितरण व सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी माननीय सौ नीता घाटगे, प्राचार्य, विधी कॉलेज विटा या उपस्थित होत्या. माननीय सौ मीनाक्षी प्रकाशराव कदम यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक यांचे प्रथम अभिनंदन करण्यात आले. पुस्तक परीक्षण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेली कुमारी वीरा कदम हिने आपले पुस्तक परीक्षण सादर केले. प्रमुख अतिथी माननीय सौ नीता घाटगे यांनी आपल्या मनोगतातून क्रांतिसिंहाच्या कार्याचा आढावा घेतला व विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व सांगितले. संस्थेच्या मार्गदर्शिका ॲडव्होकेट स्वाती पाटील यांनी आपल्या मनोगतातून विविध उपक्रमाच्या माध्यमातून बालवयातच विद्यार्थी घडतो असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वर्षा पाटील यांनी केले. प्रस्तावित सौ रोहिणी मोहिते यांनी केले. यादी वाचन सौ लता सुतार यांनी केले. आभार सौ मुस्कान तांबोळी यांनी मानले. कार्यक्रमास संस्थेचे संघटक ॲडव्होकेट सुभाष पाटील, चेअरमॅन भाई सुभाष पवार, सचिव ॲडव्होकेट नानासाहेब पाटील, तज्ज्ञ मार्गदर्शक ॲडव्होकेट स्वाती पाटील, माननीय ॲडव्होकेट विशाल पाटील, उज्ज्वला पाटील, स्नेहल पवार, सौ आनंदी पाटील, रवींद्र कांबळे, संगीता पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.